नमस्कार, मी प्रिया खान, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची विशेष कार्य अधिकारी. आज मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याशी संवाद मी साधणार आहे. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26ची अर्ज प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. दिनांक 5 मे 2025पर्यंत आपल्याला या कार्यक्रमासाठी अर्ज करता येईल. आपण जर 21 ते 26 या वयोगटातील युवक किंवा युवती असाल, आपल्याला ग्रॅज्युएशनला 60% गुण मिळालेले असतील आणि आपल्याकडे एक वर्ष पूर्णवेळ कामाचा अनुभव असेल तर आपण या योजनेसाठी निश्चितच अर्ज करू शकाल. या योजनेची अर्ज प्रक्रिया आणि निवड प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आहे. आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि त्यानंतर 2 टप्प्यांमध्ये निवड प्रक्रिया पार पडणार आहे. राज्यातील विविध घटकातील विविध प्रकारच्या अनुभवाची पार्श्वभूमी असलेल्या युवकांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि आपल्या ज्ञानाचा, कौशल्यांचा शासनामध्ये, प्रशासनामध्ये कशा पद्धतीने उपयोग होईल याचा अनुभव घ्यावा आणि शासन प्रशासन कशा पद्धतीने काम करतं हे शिकावं आणि त्यातून आपण यापुढे ज्या कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये जाऊन आपली कारकीर्द करणार आहात तिथे आपल्याला या ज्ञानाचा आणि अनुभवाचा उपयोग व्हावा यासाठी आपण या कार्यक्रमासाठी नक्की अर्ज करा. धन्यवाद.